सत्ता मिळाली, मंत्रिपद लागतात तुम्हाला. अरे फक्त समाजाचा जातीचा वापर करता तुम्ही लोक. समाजासाठी, या तळागाळातल्या जनतेसाठी तुम्हाला काहीच करायचं नाही. लोक हे असुशिक्षित ठेवायचे, लोक शिकले नाही पाहिजे, लोकांचे मुलं शिकले नाही पाहिजे, त्यांना उच्च शिक्षण मिळालं नाही पाहिजे, ते फक्त आपले कार्यकर्ते म्हणूनच राहिले पाहिजे. ही मानसिकता, ही टेंडन्सी तुमची बनलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हीच मानसिकता बदलून पाडायची. प्रत्येक घरातला मुलगा कुठल्याही जातीचा असो, कुठल्याही धर्माचा असो, तो शिक्षण घेईलच आणि त्यांनी शिक्षण घेतलं पाहिजे. ही त्याच्या पालकाची नैतिक जबाबदारी आहे. त्यांनी त्याला शाळेत पाठवलं पाहिजे. बाबा तू जॉब कर, अगर जॉब करू नको, जॉब तर राहिलेच नाही म्हणा. जॉब फक्त नावाला शिल्लक आहेत, कुठं जॉब राहिले? ठेवलेच नाही हो. महाराष्ट्रातल्या कितीतरी हजारो तरुणांचा, लाखो तरुणांचा रोजगार हा गुजरातला नेला, तरी सुद्धा आम्ही म्हणतो जय श्रीराम, जय श्रीराम. अरे महाराष्ट्रात आणि देशात जन्माला आलेला प्रत्येक माणूस हा हिंदूच आहे, ती सांगण्याची गरज नाही. तुम्ही कोण सांगणारे आम्हाला? आपण हिंदू आहोत, आम्ही हिंदूचे आहेत, आम्ही मराठीचे आहेत. तुम्ही सांगू नका. हिंदुत्व तुम्ही शिकू नका. हिंदुत्व तुम्ही शिकवणारे, तुम्ही काय काय उद्योग घालता सगळ्या महाराष्ट्राला, सगळ्या देशाला माहिती आहे. राजकारण्यांनी सामान्यांच्या पोरांना ज्ञान पाजायची गरज नाही. तुमचे शिक्षण किती आहेत अगोदर याचा विचार करा.